गेल्या दहा वर्षांपासून समर्थ मोबाईल शॉपीच्या माध्यमातून युवा उद्योजक वैभव तुकाराम साठे आणि त्यांचे सहकारी राकेश मारुती देवकर हे नवीन मोबाईल आणि अॅक्सेसरीजच्या क्षेत्रात सेवा देत आहेत उत्तम व दर्जेदार प्रोडक्ट्समुळे तर ग्राहकांसोबत असलेल्या मन मिळव स्वभावामुळे आस्थागत वैभव साठे यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केला असून समर्थ मोबाईल शॉपिंग तीन आउटलेट यशस्वीपणे ते चालवत आहेत नव्याने चालू केलेल्या भुगाव येथील शॉप मध्ये ग्राहकांना आयफोन सॅमसंग एम आय वन प्लस ओप्पो विवो रियलमी आदी सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध करून दिले असून झिरो डाऊन पेमेंट व सर्व फायनान्सची सुविधा उपलब्ध असणार आहे अशी माहिती समर्थक मोबाईल शॉपीचे संचालक वैभव साठे यांनी दिली नाव वैभव साठे आहे भुगाव मध्ये सर्वप्रथमच झाली आहे गेले आपण दहा वर्ष आले मोबाईल लाईनिंग मध्ये काम करतो आपल्याकडे ओप्पो विवो सॅमसंग रेडमी रियलमी आयफोन तर प्लस नथिंग वन प्लस मोटरोला सगळ्या कंपन्यांचे फोन अवेलेबल आहेत त्याचबरोबर आपल्याकडे फायनान्स सुविधा पण उपलब्ध आहे जेणेकरून बजाज आयडीएफसी होम क्रेडिट सॅमसंग फायनान्स टी व्ही एस फायनान्स सगळ्या कंपन्यांच्या आपल्याकडे फायनान्स सुविधा पण उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल अर्जी अशी एक गोष्ट आहे की झिरो डाऊन पेमेंटची पण ऑफर चालू असते आपल्याकडे तुम्ही झिरो डाऊन पेमेंट फोन घेऊ शकता आणि जर अजून एक त्याच्यामध्ये की तुमच्याकडे भारतातले कुठलेही जरी डॉक्युमेंट असतील तरी आपल्याकडे लोन सुविधा उपलब्ध आहे त्याच्यावरतीही लोन करून भेटेल तुम्हाला तर आपलं शॉप जर बघितलं तुम्ही तर भोगाव मध्ये आहे माउंटवड किंग्स टाउन सर्व कंपन्यांच्या मोबाईल सोबतच एक्सेसरीज देखील शॉपिंग मध्ये उपलब्ध असून ग्राहकांना एकाच छताखाली रिपेअरिंग सह मोबाईलचे चार्जर एअरबड्स पॉवर बँक ओ टी जी केबल सोबतच मोबाईल रिचार्ज मनी ट्रान्सफर नवीन सिमकार्ड यासारख्या इतर सुविधा देखील उपलब्ध आहे अशी माहिती राकेश देवकर यांनी दिली नमस्कार मी राकेश मार्कुलेकर माझ्या एकाने नवीन नवीन बद्दल माहिती सांगते त्याचबरोबर तुम्हाला इथे ऑल ॲक्सेसरीज ब्रँडेड ऍक्सेसरीज अवेलेबल होतील बड्स नेटबँक त्यानंतर कार चार्जर ॲक्सेरीज ऑल अवेलेबल होतील त्याबरोबर तुम्हाला रिचार्ज मनी ट्रान्सफर इथे भेटून जातील त्याचबरोबर आपल्या इथे ऑल मोबाईलचे रिपेअरिंग पण अवेलेबल आहे आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा बुड रोडला तुम्ही देखील नवीन मोबाईल खरेदीचा विचार करत असाल तर आजच भुगाव येथील जुडिओ जवळ शॉप नंबर एस थर्टी सिक्स येथील समर्थ मोबाईल शॉपीला भेट द्या व खरेदीचा आनंद घ्या अधिक माहितीसाठी नाईन सिक्स सेवन थ्री थ्री झिरो वन झिरो सिक्स वन अथवा ट्रिपल सेवन सिक्स नाईन झिरो टू वन फोर वन या नंबरवर संपर्क करा तो इधर स्टॉक बॉक्स देखा बहुत अच्छा है और इधर भी बहुत बेनिफिट भी मिलते हैं जो ई में मिलता है और जो रहता है वो ब्रांड में रहता है हर ब्रांड रहता है हर ब्रांड मिलता है तो मुझे बहुत अच्छा लगा सर्विस भी अच्छा है मैंने फोन भी लिया नया वाला तो ये मैं भी लिया तो क्या होता है हम लोग स्टूडेंट्स हैं स्टूडेंट लोग को लो, जो लो, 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 इतना पैसा नहीं होता है तो भैया जो ये एम आई में बेनिफिट्स रहते हैं तो बहुत अच्छा लगा वैया हॅलो मित्रांनो मी आज येथ मोबाईल इथं शॉपवर आलो होतो आणि मला शॉपी आवडल्याबद्दल मी आज इथं रिअलमीचा मोबाईल घेतलेला आहे आणि मोबाईलची क्वालिटी पण एकदम भारी आहे आणि सर्व कंपनीचा मोबाईल भेटतील तुम्हाला आणि चांगले चांगले ई एम आयमध्ये कमी ई एम आय सर्व व्यवस्थित भेटेल